जनसामान्यांसाठी परवडणारी घरे बांधणारी अशी प्रतिमा असणारी हावरे बिल्डर्स या बांधकाम व्यवसायातील अग्रगण्य अशा कंपनीची मुहूर्तमेढ रोवणारे स्वर्गीय सतीश हावरेजी यांचा दहावा स्मृतिदिन वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात संपन्न झाला. व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचे हावरे कुटुंबियांकडून स्वागत करण्यात आले. याप्रसंगी सतीश हावरे फाउंडेशन तर्फे दिला जाणाऱ्या सन्मानाच्या सामाजिक सेवा जीवनगौरव पुरस्काराने समरसता गुरुकुलम संस्थेचे अध्यक्ष गिरीशजी प्रभुणे यांना गौरवण्यात आले. तर या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध ज्येष्ठ अर्थतज्ञ, शिक्षणतज्ञ व साहित्यिक अशी ख्याती असणारे डॉक्टर नरेंद्र जाधव यांची उपस्थिती लाभली. सतीश हावरे फाउंडेशन तर्फे यमगरवाडी जिल्हा सोलापूर येथील भटके विमुक्त विकास प्रतिष्ठान या संस्थेला निशुल्क रुग्णवाहिका यावेळी प्रदान करण्यात आली.
ह्या पुरस्काराचा अर्थ मी असा घेतो की आपल्याला अजून भरपूर काम करायला पुढची वीस पंचवीस वर्ष, एक पिढी, तीन पिढ्या झाल्या आता माझ्याबरोबर, अजून काही काम करण्याला यातनं प्रेरणा मिळाली मला.
सदर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन संजयजी हावरे यांनी केले. सदर कार्यक्रमास संपूर्ण हावरे कुटुंबीय व त्यांचे शुभचिंतकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. कॅमेरा पर्सन साई पवार सोबत चीफ एडिटर सुदीप घोलप, नवी मुंबई.